माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
सोलापुरामध्ये कोरड्या नाल्यामध्ये सापडलं एका प्रौढाचं प्रेत, पोलिसांचा तपास सुरू. वयवर्षे त्रेचाळीस असलेले प्रौढ शनिवारी शहरातील शाब्दीनगर येथील कोरड्या नाल्यामध्ये बेशुद्ध अवस्थेत आढळल्यानं एकच खळबळ उडाली. त्याला शासकीय रुग्णालयात नेण्यात आलं, मात्र उपचारापूर्वीच मृत्यू झाल्याचं डॉक्टरांनी घोषित केले. या प्रौढाचा मृत्यू नेमका कशामुळे झाला याचा पोलीस शोध घेत आहेत. नीलकंठ शिवण्णा वंचेंजे, वयवर्ष त्रेचाळीस, राहणार रामलालनगर, हुडगी रोड, solapur असे या व्यक्तीचे नाव समोर आले असून शनिवारी साडेदहाच्या पूर्वी शाब्दीनगर येथील कोरड्या नाल्यामध्ये त्रेचाळीस वर्ष वयोगटातील प्रौढ निश्चित पडल्याची माहिती वाऱ्यासारखी पसरली होती. बग्यांची गर्दी झाली. उपस्थितांपैकी काहींनी पोलिसांना खबर दिली. M I D C police ठाण्याचे हवालदार कटके घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी सोपस्कार पूर्ण तातडीने येथील शासकीय रुग्णालयात नेले. तोपर्यंत संबंधिताने नातलगांपर्यंत ही बाब पोहोचवली. तेही दाखल झाले. डॉक्टरांनी त्यांची तपासणी केली असता उपचारापूर्वी त्यांचा मृत्यू झाल्याचं निदान त्यांनी केले. त्यानंतर त्यांचा मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आला असून संबंधितांचा मृत्यू कशामुळे झाला, घातपाताचा प्रकार आहे का याचा M I D C police शोध घेत आहेत व या घटनेची नोंद सिव्हिल पोलीस चौकी येथे करण्यात आली आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.